नमस्कार मुलींनो आणि महिलांनो, या ठिकाणी महिला व बालविकास विभागासाठी आपण महत्त्वपूर्ण प्रश्न दररोज या ठिकाणी सोडून घेत आहोत. तर सर्वांना माहीत असेल, आपण एक क्वेश्चन टेस्टची बॅच वगैरे सुरू करणार होतो, तर ती बॅच वगैरे आजपासून सुरू झालेली आहे. खरं तर 20 तारखेपासून होणार होती, पण आमच्या टीमने जे आहे ते लवकर लवकर मेहनत वगैरे करून लवकर ती बॅच सुरू केलेली आहे. तर आजच्या तारखेमध्ये 5 प्रश्नपत्रिका ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि त्या ठिकाणी जे काही प्रश्न असतील तशा प्रश्नांचा सराव आजपासून सुरू करा. म्हणजे काय, परीक्षेला जरी कालावधी असला किंवा त्या वेळेमध्ये तुम्हाला एक कल्पनासुद्धा येऊन जाईल की या या परीक्षेला असा असा सिलेबस आहे आणि अशा अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी परीक्षेला विचारण्यात येतात, अशी कल्पना वगैरे येऊन जाईल आणि त्या ठिकाणी तुमची कितपत तयारी आहे ही सुद्धा कळून जाईल. तर वेळ न गमावता खाली लिंक आहे किंवा नंबर आहे, मला कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. चला वळूयात पहिल्या प्रश्नांकडे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, जुने असाल तर वही पेन घेऊन सगळे नोट जे आहे ते नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेण्यासाठी रेडी राहा. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, प्राचीन काळातील कोणत्या ग्रंथामध्ये अंगणवाडी पद्धतीचा उल्लेख आढळतो? आता लक्षात असू द्या, महत्त्वाचं म्हणजे काय, अंगणवाडीचा जेवढा काही इतिहास आहे त्या सगळ्या इतिहासाचे आपण सगळे प्रश्न पाहूयात, काळजी नका करू. आणि विशेष बाब म्हणजे काय, जे काही पोषण अभियान, संगणक आणि जे इतरत्र तुम्ही जे सिलेबस शोधत आहात तर ते सगळे प्रश्न जे आहेत ते आमच्या टीमने व्यवस्थित काढलेले आहेत आणि तशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही तयारी करा. यासाठी कल्पनासुद्धा त्या टेस्टमधून येईल. वारंवार सांगण्याचं कारण एवढंच आहे की हे तुम्ही जे मला दररोज पाहताय त्याचा परिपूर्ण फायदा तुम्हाला टेस्टमधून व्हावा, GKच्या क्वेश्चनमधून व्हावा, तर हमखास त्या ठिकाणी जॉईन वगैरे करा. तर पहा, या अंगणवाडी पद्धतीचा उल्लेख ऋग्वेदामध्ये आढळतो. ऋग्वेदामध्ये शिक्षण पद्धती जे काही आहे ते सगळं ऋग्वेदात आढळतं. ऋग्वेद हा जो आहे तो सर्वात प्राचीन ग्रंथ आहे आणि लक्षात असू द्या, याच्यामध्ये गुरुकुल शिक्षण प्रणालीसुद्धा होती, जे नालंदा तक्षशिला वगैरे होती अगोदरची, तर त्याचीसुद्धा एक कल्पना हे याच्यामध्ये होती असं आपणास म्हणता येतं. त्यानंतर अथर्ववेद हे आपण सगळ्या वेदांबद्दल माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे हा भाग मी स्किप करतो किंवा तोंडी सांगतो, लिहून घ्या. हा जो आहे अथर्ववेद, याच्यामध्ये उपचारांबद्दल माहिती दिल्या जातं. सामवेद हा जो आहे तो भारतीय संगीताचा पाया म्हणून म्हणतात किंवा संगीताविषयी ज्ञान वगैरे आहे. आणि यजुर्वेद याच्या संदर्भात एक लेखकांसंदर्भात प्रश्न येतो की याचं रचिता किंवा याचं लिखाण वगैरे कोणी केलं, तर महर्षी कात्यायन म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी याचं रचना म्हणा किंवा लिखाण वगैरे केलेलं आहे, तर लिहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, मानवी शरीरातील आकारमानाने सर्वात मोठी पेशी म्हटलेलं आहे, तर आकारमानाने म्हटलेलं आहे, तर सर्वात मोठी पेशी कोणती आहे? तर डिंबपेशी. हिचा आकार वगैरे सगळ्या आपल्या शरीरामध्ये सर्वात मोठी ही पेशी आहे. आत्ता सगळ्यात लांब जर विचारलं तर लांब पेशी कोणती आहे? चेतापेशी आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि आपण पाहिलं तंतुकणिका हे पेशींच्या ऊर्जेचं काय आहे? स्रोत आहे, सगळ्यांना कळालं. त्यानंतर पायनी ही सर्वात लहान ग्रंथी आहे बरं, आपल्या शरीरातील सर्वात लहान ग्रंथी. आता मोठी कोणती आहे? सगळ्यांना माहीत असेल, यकृत नावाची मोठी आहे. आता सगळ्यांना सुद्धा कळालं ही मोठी पेशी आहे, ही लांब पेशी आहे, पण लहान पेशी कोणती आहे? तर लहान पेशी सुद्धा लिहून घ्या, ती आहे मायकोप्लाझ्मा नावाची. तर ती जी आहे ती सर्वात लहान पेशी आपल्या मानवी शरीरातील आहे. तर लक्षात असू द्या. आणि ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे की पेशीच्या समूहापासून ऊती बनतात आणि ऊतीच्या समूहापासून काय बनतात? इंद्रिय म्हणा किंवा अवयव म्हणा. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि या ज्या ऊर्जेचा स्रोत तंतुकणिका आहेत या कशाच्या आहेत? पेशींची ऊर्जा स्रोत आहेत बरं, लक्षात असू द्या. तर नोट डाऊन करून घ्या, छोटे छोटे की पॉईंट आहेत. तर पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य हे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहेत? आत्ता जीकेचा तुम्हाला 40 गुणांसाठी भाग आहे, त्यामुळे जीकेचे जास्तीत जास्त प्रश्न वगैरे कव्हर करा. तुम्हाला त्या बॅचमध्ये एक 2000 विशेष जीकेचा ठोकळासुद्धा आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. तर एकंदरीत सांगायचं झालं तर खूप छान पद्धतीचं स्टडी मटेरियल आहे त्या ठिकाणी. तर वेळ न गमावता जॉईन करून घ्या, लिमिटेड आहेत बरं. तर मूलभूत कर्तव्य हे कोणत्या देशाकडून घेण्यात आले? तर लक्षात असू द्या, हे आहे अमेरिकेकडून घेण्यात आलेलं आहे. आत्ता आपल्या संविधानामध्ये वेगवेगळ्या देशातून एक वेगवेगळ्या बाबी स्वीकारण्यात आलेल्या आहेत, जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत आपल्या राष्ट्राच्या दृष्टीने. तर लक्षात असू द्या, हे अमेरिकेकडून मूलभूत कर्तव्य घेण्यात आलेले आहेत. आता मूलभूत कर्तव्याचं कलम वगैरे लक्षात असू द्या, कलम 51 अनुच्छेद अ मध्ये ही मूलभूत कर्तव्य आहेत. आता मूलभूत हक्कांबद्दल लक्षात असू द्या, मूलभूत हक्कांचं कलम 12 ते 35 आहे आणि भारतीय नागरिकांना एकूण 6 प्रकारची मूलभूत हक्क वगैरे संविधानाने दिलेली आहेत. आत्ता महत्त्वाचं म्हणजे काय, हे 6 काय हक्क वगैरे कोणती आहेत ती सगळी तुम्ही शोधून काढा. तर पुढचा काय म्हणतो, हा रशिया या देशाकडून काय घेतलं तर आपल्या भारतीय संविधानाने त्याच्यामधली जी काही न्यायव्यवस्था आहे तर ते अंगीकृत केलं किंवा स्वीकारलेलं आहे. आणि त्यासोबत लंडन किंवा ब्रिटन वगैरेकडून त्यांनी काय केलं, एकेरी नागरिकत्व. एकेरी नागरिकत्व म्हणजे काय, फक्त आणि फक्त भारतीय. अमेरिकेमध्ये कसं असतं, स्टेटचं एक असतं आणि संपूर्ण राज्याचं एक असतं, म्हणजे देशाचं वगैरे. परंतु आपल्या देशामध्ये सरळ सरळ फक्त भारतीय हे एकेरी नागरिकत्व आहे, ते लंडन किंवा ब्रिटिश यांच्याकडून घेण्यात आलं. त्यासोबत यांच्या संविधानातून संसदीय शासन पद्धतीसुद्धा स्वीकार केलेली आहे, लक्षात असू द्या. आणि ऑस्ट्रेलिया म्हणजे काय, संयुक्त बैठकीचं जे काही नियोजन आहे, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जर समजा एखाद्या विषयावर विवाद चालू असेल तर ते संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान कोण भूषविणार, ती कुठे अरेंज केली जाणार, हे अशी तरतूद ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून घेतलेली आहे. बाकी सगळे आहेत, कॅनडा वगैरे, स्वित्झर्लंड वगैरे, सगळ्यांकडून काही ना काही स्वीकृत केलेलं आहे, ती सगळी तुम्ही तयारी करून घ्या. त्यानंतर नवीन जन्माला आलेल्या बाळाला एकूण किती हाडे असतात? आत्ता सगळ्यांना माहीत असेल, प्रौढ व्यक्तीला 206 एवढी हाडे वगैरे असतात, परंतु नवीन जन्माला आलेल्या बाळाला जवळपास लक्षात असू द्या 305 हाडे जी आहेत ती नवीन आलेल्या बाळाला असतात. आणि सगळ्यात मजबूत किंवा मोठं वगैरे सॉरी मजबूत हाड जे आहे ते फिमर हाड आहे, जे की आपल्या मांडीमध्ये आढळतं. सर्वात लहान हाड जर विचार केला तर स्टेप्स नावाचं आहे, जे की आपल्या कानामध्ये आढळतं. तर लक्षात असू द्या, महत्त्वाचे आहेत. आणि आपल्या जे आहे मानेसंदर्भात कवटी वगैरे त्यांच्या सर्वात थोडीफार प्रश्न वगैरे पाहून घ्या. त्यानंतर पावनखिंड नावाची कादंबरी कोणी लिहिली किंवा लेखक वगैरे कोण आहेत? तर पावनखिंड नावाची जी कादंबरी आहे ते लक्षात असू द्या, ही जी आहे ती रणजित देसाई यांची आहे. हा GK मध्ये सुद्धा मोडतो आणि मराठी व्याकरणामध्ये सुद्धा मोडतो, त्यामुळे एकंदरीत जे महत्त्वाचे आहेत ते कव्हर करून घ्या. तर पु ल देशपांडे यांनी काय केलं, खूप सारे आहेत बरं यांचे सुद्धा, परंतु परीक्षेच्या दृष्टीने पाहायचं आसामी आसामी अशा नावाची कादंबरी वगैरे त्यांची आहे. त्यासोबत विश्वास पाटील यांच्या बाबतीत जर विचार केला तर यांची पानिपत नावाची आहे बरं, पानिपत नावाची कादंबरीच आहे ही. आणि विष्णू सखाराम खांडेकर वगैरे, ज्यांना आपण वि स खांडेकर या नावाने ओळखतो, यांची कोणती आहे, ययाती नावाची. तर ही लिहून घ्या आणि लक्षात असू द्या, यांना सर्वप्रथम आपल्या मराठीमधलं काय मिळालं, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालं. कोणत्या, ययाती या कादंबरीला. ही विशेष बाब आहे किंवा एक विशेष प्रश्न वगैरे निर्माण होतो. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान वगैरे होते, सगळ्यांना माहीत असेल. तर यांच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? तर त्यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे शांती वन. हे कुठं आहे? दिल्ली या ठिकाणी. लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर प्रीती संगम नावाचं जे काही समाधीस्थळ आहे ते कोणाचं आहे?
आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण यांचं आहे. त्यासोबत हे राजघाट कोणाचं आहे? महात्मा गांधी यांचं आहे. विजयघाट कोणाचा आहे? लाल बहादूर शास्त्री यांचं आहे. तर लक्षात असू द्या, मी शॉर्टमध्ये लिहितो, तर नोट डाऊन करून घ्या. आणि या यांची, यांची आणि यांची या तिघांची पण दिल्ली येथे आहे. आणि हे जे आहे यशवंतराव चव्हाण यांची कुठे आहे? कराड येथे आहे. लक्षात असू द्या, हे नॉर्मल नॉर्मल क्वेश्चन आहेत, परंतु परीक्षेला येणारे असे क्वेश्चन आहेत, त्यामुळे लाईक वगैरे केलं नसेल करून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. पहा, जर अरे हा बहुतेक गणित व बुद्धिमत्तेचा पडला. ओके, पाहूया. ए आणि टी 20 दिले. आत्ता काय करायचं, अशा पद्धतीचा प्रश्न वगैरे परीक्षेत दिसला, हा आहे बरं सिलेबसमध्ये सुद्धा आहे, अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा येतात, तर लक्षात असू द्या. ए आणि टीमध्ये एचं स्थान काय आहे? 1 आहे. आणि टीचं जर पाहिलं तर जवळपास STUV म्हणजे 19वां आहे. तर 20 का आलं? यांच्या दोघांमध्ये बेरीज केली, बरोबर. आता AT याच्यामध्ये सुद्धा आहे, याच्यामध्ये सुद्धा आहे, म्हणजे या दोघांचं स्थान वगैरे 20 ठेवून घ्या, इथं सुद्धा 20 ठेवून घ्या. आता बी याच्यामध्ये ॲड केलं 40 झालं का? तर हे 40 का आलं? तर बीचं स्थान किती आहे? 2 आहे आणि हे 20, तर यांच्या दोघांमध्ये गुणाकार झालं म्हणजे 40 आलं. तर त्याच पद्धतीनं काय करा, सीचं काय आहे? 3 आहे आणि गुणिले हे 20ला 20 ठेवून टाका, 20 गुणिले 3 बरोबर 60 आपलं उत्तर येईल. आणि तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, गणिताचे प्रश्न जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. कारण का, ओव्हरऑल गणित आणि बुद्धिमत्ता जो काही 40 मार्कांसाठी आहे त्याच्यामध्ये 40 पैकी 40 जर मिळाले तर तुमचा अतिशय छान पद्धतीने स्कोअर येऊ शकतो. त्यामुळे उद्या दुपारपासून आम्ही जे आहे ते 11-11 किंवा 12-12 वाजता सकाळच्या, तेव्हा आम्ही तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे सुद्धा प्रश्न प्रोव्हाइड करणार आहोत, काळजी नका करू. तर पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून कोणत्या शहराला म्हणतात किंवा म्हटलं जातं वगैरे? तर महाबळेश्वरला हे जे आहे ते महाराष्ट्राचं नंदनवन या नावानं सुद्धा ओळखतात. तर मधमेश्वर जे आहे ते महाराष्ट्राचं काय आहे? भरतपूर आहे, लक्षात असू द्या. आता तुम्हाला एक सांगतो, जे काही महाराष्ट्रातले जिल्हे म्हणा किंवा विशेष ठिकाणं वगैरे आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न दिसेल. जसं की तलावांचा जिल्हा गोंदिया आहे, त्यानंतर परत कापूस किंवा हिरवं सोनं वगैरे जे काही कापूस पिकवणारा जिल्हा म्हणा ते कोणता आहे? यवतमाळ वगैरे. त्यानंतर लेण्यांचा जिल्हा कोणता आहे? औरंगाबाद आहे. त्यासोबत सांस्कृतिक शहर कोणतं आहे? पुणे. शिक्षणाचं माहेरघर कोणतं आहे? पुणे. आपण काल परवा पाहिलं ऑक्सफर्ड ऑफ इंडिया म्हणून पुणेला सुद्धा म्हणतात. मुंबईला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात. महाराष्ट्राची तर राजधानी आहेच ती. त्यानंतर नागपूरला विचार केला तर नागपूर काय आहे? वाघांचं प्रवेशद्वार, तसेच आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी आहे. म्हणजे काय, हे जे आहेत, जसं तुमचं नाव घेतल्या समजा महाबळेश्वर, तर हे महाराष्ट्राचं नंदनवन असं म्हणतात. त्यानंतर मधमेश्वर, हे जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर उत्तरं दिसायला लागतील तेव्हा कुठे ना कुठे तुमचा अभ्यास चालू आहे, या दृष्टीने अभ्यास करा. तर लक्षात असू द्या. आता हे आंबोली, याला काय म्हणतात? आपल्या महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणतात. तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर विवेक सिंधू नावाचा हा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिला? तर हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडला होता. तर मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे. आता हे जे आहे म्हाइंभट यांनी काय केलं? लीळाचरित्र नावाचा ग्रंथ लिहिला. आणि हे दोन्ही ग्रंथ जे आहेत ते मराठी भाषेतील सर्वात काय आहेत? जुने ग्रंथ आहेत बरं. तर लक्षात असू द्या, खूपदा प्रश्न येतो मराठी भाषेतील सर्वात जुना ग्रंथ वगैरे कोणता, तर या ठिकाणी तुम्ही गोंधळून जाऊ नका. लीळाचरित्र म्हाइंभट यांनी लिहिलं आणि मुकुंदराज यांनी काय लिहिलं? विवेक सिंधू नावाचा ग्रंथ वगैरे लिहिला. जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये अभर्या वगैरे तालुका वगैरे त्याच्यामध्ये ठिकाण वगैरे तेवढं मॅटर नाही करत, फक्त नावं वगैरे आणि लेखन वगैरे, लेखक वगैरे. तर भावार्थ दीपिका वगैरे यांच्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोपा आहे. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल वगैरे कोण होते? आता आपण पाहिलं पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण वगैरे होते. त्यानंतर आत्ता पहिले राज्यपाल वगैरे कोण आहेत तो कमेंट करा. आणि ज्यांना ज्यांना बॅच वगैरे जॉईन करायचे आहेत, टेस्ट वगैरे सोडवायचे आहेत, खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा किंवा टेक्स्ट वगैरे टाका, मी तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत आपला आवडती यूट्यूब चॅनल. धन्यवाद.